माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी माननीय मुख्यमंत्री अजितदादा पवार आपले आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीजी महाजन मंत्रिमंडळातील आमचे सर्व सहकारी सन्मान्य मुख्य सचिव या विभागाच्या सचिव श्रीमती सोनिया सेठी आणि उपस्थित सर्व या कक्षात काम करणारे सर्व भगिनी आणि बंधू आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की अतिशय सुसज्जित आणि आधुनिक अशा प्रकारचा हा डिझास्टर मॅनेजमेंटचा एक कक्ष आपल्या मंत्रालयामध्ये आपण नव्याने रिफर्बिश केला आणि सुरू केलेला आहे खरं म्हणजे मी याकरता आपल्या ज्या सचिव आहेत श्रीमती सोनिया सेटी आणि आपले मंत्री राज्यमंत्री यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करेन की खूप आधुनिक अशा पद्धतीनं याची सगळी रचना करण्यात आलेली आहे आणि याचे जे सगळे ज्यांचा आपण सत्कार केला असतील किंवा जे ज्या लोकांनी याच्यामध्ये पार्टिसिपेट केलेला आहे के किंवा कॉन्ट्रीब्युट केलं आहे के त्या सर्व लोकांचं मी मनापासून अभिनंदन करतो खरं म्हणजे आज आपल्याला कल्पना आहे की आपत्ती सौमीकरण आणि आपत्ती व्यवस्थापन अशा दोन गोष्टींवर सर्वाधिक जोर आहे कारण वातावरणाच्या बदलामुळे आपत्तीच्या पद्धती देखील खूप मोठ्या प्रमाणात बदलत आहेत आणि म्हणून पहिल्यांदा तर मिटिगेशनवर आपला जोर आहे आणि मिटिगेशन सोबत ज्यावेळेस घटना घडते त्यावेळेस त्या घटनेचं योग्य प्रकारे व्यवस्थापन झालं पाहिजे अशा प्रकारचा आपला प्रयत्न असतो मला असं वाटतं की या प्रयत्नामध्ये सगळ्यात आवश्यकता आहे कमांड अँड कंट्रोल सिस्टीमची आणि ती कमांड अँड कंट्रोल सिस्टीम आज मंत्रालयामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची उभी राहिलेली आहे आणि आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये देखील आपण तशा प्रकारची सिस्टीम उभी करतो आहोत त्यामुळे कुठल्याही आपत्तीमध्ये एक कम्युनिकेशन uh, योग्य प्रकारे असेल एक uh, ज्याला मॅनेजमेंटची कमांड आहे ती योग्य प्रकारे असेल निर्णय लवकर घेता येतील uh, प्रतिसाद तो तो देखील आपल्याला देता येईल आणि म्हणून मला असं वाटतं की खूप चांगलं काम या ठिकाणी झालेलं आहे आजच आपण आपली शिखर संस्था नागपूरला तयार करण्याचा देखील निर्णय घेतलेला आहे त्याबद्दल देखील मी विभागाचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि राज्यावर आपत्ती येऊच नाही अशी आपली इच्छा आहे पण तरी आपत्ती येते त्यामुळे आलेल्या आपत्तीमध्ये अतिशय प्रभावीपणे आपल्या हे जे केंद्र आहे हे काम करेल अशा प्रकारच्या शुभेच्छा व्यक्त करून पुन्हा एकदा या केंद्राकरता काम करणाऱ्या सर्व आपल्या जेवढे लोक आहेत सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि माझं घडं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र